नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच 18व्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच 5व्या हप्त्यासंदर्भात या दोन्ही हप्ते एकत्रित राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा पुढचा हप्ता म्हणजे 18वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता म्हणजे हे PM आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याचबरोबर हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती महत्त्वाची कामं करायची आहेत, याचबरोबर हे दोन्ही हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांची पात्र यादीसुद्धा आलेली आहे, ही यादी कशी बघायची आहे, याचबरोबर नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेच्या पुढील हप्ते येण्याकरिता संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना मागे जे काही 21 तारखेला म्हणजे 21 ऑगस्टला PM नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित झाला, त्याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना अपात्र केलं, त्या शेतकऱ्यांना पैसेच आले नाही, 2000 रुपये आलेच नाही. मग त्यामुळे तुम्ही सुद्धा तशाच प्रकारे अपात्र होऊ नये, तुम्हाला पैसे येण्याकरिता संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्या म्हणजेच पुढील हप्त्यासंदर्भात नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र झाले आहेत. याचबरोबर PM किसानच्या हप्त्यासाठी सुद्धा 90,50,000 शेतकरी पात्र झाले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मागे जे काही शेतकरी होते जवळपास 84 ते 85 लाख शेतकरी पात्र झालेले होते, परंतु आता शेतकरी संख्येमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे ते शेतकरी पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि PM किसानचा जवळपास 18वा हप्ता हे जर तुम्हाला एकत्र घ्यायचे असतील तर तुम्हाला 3 कामे नवीन जे काही शासनाने सांगितलेले आहेत ते तुम्हाला करावे लागतील, ते मी तुम्हाला एका एकानं सांगणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिलं काम आहे लँड सीडिंग. आणि मित्रांनो, तुमचं जर पहिलं काम ते म्हणजे लँड सीडिंग तुम्ही जर केलं नाही तर तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा 18वा हप्ता येणार नाही, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हे काम सर्वात प्रथम करायचं आहे आणि लँड प्रॉब्लेम जर तुमचा नो असेल तरच करायचं आहे. आणि हे जर चेक करायचं असेल तर pmkisan.government.in या साईडला या संकेतस्थळावरती भेट देऊन हे तुमचं काम तुम्ही दुरुस्त करू शकता, त्याच्याशिवाय तुम्हाला हप्ते येणार नाहीत. तर मित्रांनो, लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम बहुतांश शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळे मित्रांनो तो तुम्हाला दुरुस्त करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लँड सीडिंग जर नो असेल तर तुमचं तहसील कार्यालय, तुमचं तलाठी कार्यालय किंवा तुमचं कृषी कार्यालयामध्ये या तिन्हीपैकी एक ठिकाणी, एका ठिकाणी कोणत्याही ठिकाणी भेट देऊन तुमचं ते काम तुम्ही दुरुस्त करू शकता. इतर कोणत्याही ठिकाणी तुमचं दुरुस्त होऊ शकत नाही. याचबरोबर मित्रांनो दुसरं काम तुमचं म्हणजे आधार सीडिंग. तुमच्या आधारला जर बँक खातं अद्यापर्यंत लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला PM किसानचा 18वा हप्ता किंवा नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार नाही. कारण की आता जे काही इथून पुढे जे काही शासनाचे तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील ते तुमच्या DBT through येणार आहेत. त्यामुळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर लिंकद्वारेच येणार असल्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा प्रॉब्लेम म्हणजे eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत PM किसानची eKYC केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की PM किसानची eKYC केलेली नसेल तर तुम्हाला PM किसानचा 18वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता येणार नाही. कारण की बहुतांश शेतकऱ्यांनी KYC केली नसल्यामुळे त्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु तिन्हीपैकी एक जर नो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते दुरुस्त करून घेणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, हे तीन प्रॉब्लेम मी तुम्हाला समजून सांग. आता मित्रांनो विचार करूयात की आता PM किसानच्या 18व्या हप्त्यासाठी पात्र शेतकरी यादी कशी बघायची व नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यासाठी पात्र यादी कशी बघायची. तर मित्रांनो, तुम्हाला pmkisan.government.in या संकेतस्थळावरती भेट द्यायची आहे. सर्वप्रथम तुमचं राज्य जे काय असेल, महाराष्ट्र असेल तर आपलं महाराष्ट्र निवडायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र निवडल्याच्या नंतर आपला राज्य निवडल्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला तालुकाच, तुमचा जे काही तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचं जे काही गाव आहे ते गाव सिलेक्ट करायचं आहे आणि गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर संपूर्ण शोधा या बटनावरती किंवा गेट डाटा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं संपूर्ण जे काही माहिती जी आहे ती संपूर्ण गावाची यादी येईल आणि ती गावाची यादी आल्याच्या नंतर जवळपास ते त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता येणार आहे. आता बहुतांश शेतकरी म्हणत आहेत की दादा आमचा PM किसानचे हप्ते येत आहेत किंवा PM किसानचं रजिस्ट्रेशन आम्ही केलेलं आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत नाही. तर दादा तुम्ही ते असे जर काही शेतकरी असतील तर त्यांनी वाट बघावी, तुम्हाला याच्यासाठी काही करायची गरज नाही, कारण की मित्रांनो PM किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि आता बहुतांश शेतकरी दुसराही प्रश्न विचारत आहेत, तो प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेची नवीन नोंदणी कशी करायची? तर मित्रांनो, असं जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी करायची गरज नाही, कारण की तुम्ही जर PM किसानची ऑलरेडी नोंदणी केलेली असेल किंवा रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला PM किसानसाठी वेगळी नोंदणी करायची आवश्यकता नाही, कारण की PM किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी घेण्यात आलेले आहेत. तुम्ही जर PM किसानची नोंदणी केली नसेल किंवा रजिस्ट्रेशन केलं नसेल, तुम्हाला जर PM किसानचे पैसे येत नसतील तर लवकरात लवकर pmkisan.government.in तिथून तुम्ही नवीन शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन करू शकता. तर आता हे झाले 3 प्रॉब्लेम. आता मित्रांनो, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की PM किसान योजनेचा 18वा हप्ता कधी येणार आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता कधी येणार, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि याचंच उत्तर मी तुम्हाला आता पुढच्या काही एका मिनिटाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता या महिन्यामध्ये येण्याची 100% शक्यता आहे, कारण की पुढच्या महिन्यापासून विधानसभा, आपल्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता आता कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे PM किसानचा 18वा हप्ता याच महिन्यामध्ये येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता नुकताच 21 ऑगस्ट 2024 रोजी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित झाला, परंतु तो चौथा हप्त्याचा कालावधी होता जून ते जुलैचा आणि तो हप्ता वितरित झाला ऑगस्ट महिन्यामध्ये. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू होऊन जवळपास एक महिना झालेला आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी नमो शेतकरी योजनेचा सुद्धा 5व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं आणि ह्या 5व्या हप्त्याचं वितरण लवकरच होईल अशी एक आशा आहे, कारण की मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यासुद्धा वितरण लवकरच होणार आहे आणि हे वितरण PM किसान योजनेच्या जवळपास 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. म्हणजेच एकूण राज्यातील 90,50,000 शेतकरी PM किसानच्या 18व्या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि ते शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यासाठी पात्र आहेत. म्हणजेच आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 असे मिळून 4000 रुपये या सप्टेंबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता जास्त आहे, कारण की विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर या आचारसंहितेपूर्वी शासन हे दोन्ही हप्ते एकत्र देणार असल्याची सध्या चर्चा आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमची यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.